ठीक आहे. माझा विषय आहे पिंडी ते ब्रह्मांडे. यत पिंडे तत् ब्रह्मांडे या युक्तीप्रमाणे जे जे पिंडात म्हणजे मानवी शरीरात आहे ते ब्रह्मांडात म्हणजे चराचर सृष्टीत आहे. मानवी शरीर हा ब्रह्मांडाचा एक सूक्ष्मांश आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. मग आता हे सृष्टी किंवा ब्रह्मांड म्हणजे काय? तर सूर्योदय झाला की चराचर सृष्टीतले प्राणीमात्रांचे सर्व व्यवहार सुरू होतात आणि तो मावळला की ते मंदावतात. याचा अर्थ काय? तर सजीव सृष्टी जी आहे त्याच्याप्रमाणे मानवाचे कार्य चालू होतात. मग तसेच ब्रह्मांड आणि मानवी शरीर याच्यात मोठी साम्यता आहे ती पंचमहाभूतांची. हे पंचमहाभूत म्हणजे काय? तर अग्नी, पृथ्वी, वायू, जल आणि आकाश. परंतु हे तत्व स्वतंत्ररित्या कार्य करत नसून पंचीकरणातून म्हणजे एकत्र येऊन काम करतात. तर स्वतत्वाचा 50% भाग आणि उर्वरित भाग 50% जे आहे ते चार तत्व विभागलेले असतात. असे एकत्र येऊन हे पंचतत्व कार्य करतात. उदाहरणार्थ एक मातीचा घडा जरी घेतला आणि तो बनवायचा असेल तरी आपल्याला माती, पाणी, त्या मातीला आकार देणं, त्याला वाळवणं आणि शेकणं, म्हणजे माती म्हणजे पृथ्वी तत्व, त्यात मिक्स केलेलं पाणी म्हणजे जलतत्व, त्याला दिलेला आकार, त्याच्यामुळे त्यात निर्माण झालेली पोकळी म्हणजे आकाश तत्व, त्याला वाळवणं म्हणजे वायुतत्व आणि त्याला शेकणं म्हणजे अग्नितत्व. यातली एक स्टेप जरी कमी झाली तरी परिपूर्ण मटका तयार होऊ शकत नाही. तसंच हे ब्रह्मांड आणि मानवी शरीर आहे. तर ब्रह्मांडातलं तेज म्हणजे कोण? तर सूर्य. तसाच मानवी शरीरातलं तेज हे पण सूर्याकडे जातं, म्हणून आपण सूर्याला आत्म्याचा कारक म्हणतो. मग आता सृष्टीतील ब्रह्मांड म्हणजे तेज सूर्य आहे. आता मानवी शरीरातलं ब्रह्मांड म्हणजे काय? कारण सगळ्याच गोष्टी फक्त बाहेर शोधून उपयोग होत नाही, स्वतःचा शोध हे सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे. मग मानवी शरीर जे आहे ते तीन भागात विभागलेलं आहे. एक स्थूल देह, एक सूक्ष्मलिंग शरीर आणि कारणदेह. तर त्यातला जड स्थूल देह जो आहे तो 15 अवयवांनी युक्त आहे. त्यामध्ये 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि पंचप्राण. सूक्ष्मलिंग शरीर जे आहे ते मन आणि बुद्धी याने युक्त आहे. आणि कारणदेह जो आत्मा, जो कुणालाही दिसत नाही, सच्चिदानंद, अव्यक्त, अमर्याद आणि त्रिगुणातीत आहे.
पण या आत्म्याचा शोध घेणंच खरं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर बघितलं तर जो स्थूल देह आहे तो पृथ्वी तत्वाच्या खाली येतो, मन आणि बुद्धी हे चंद्र आणि बुधाच्या खाली येतं आणि आत्म्याचा कारक रवी होतो. आता जो स्थूल देह आहे त्याची अपेक्षा काय आहे, तर त्याची अपेक्षा असते की माझ्या या जीवनाची सार्थकता व्हावी, म्हणजे मटेरियल सुख, माझ्याकडे गाडी असावी, बंगला असावा, हे सगळ्यांना प्रत्येक स्थूल देहाला अपेक्षित असतं. आणि जो कारण देह आहे त्याला अपेक्षित असतात ज्ञानाची ओढ आणि त्याची अपेक्षा असते जन्माची सार्थकता. मग ही जन्माची सार्थकता म्हणजे सूक्ष्म देह, स्थूल देह आणि कारण देह या दोघांना एकत्र आणण्याचं काम होतं ते सूक्ष्म लिंग शरीराकडनं, म्हणजे मन आणि बुद्धीच्या द्वारे. म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये कुठलाही प्रश्न बघताना आपण लग्नस्थान, चंद्र आणि सूर्य यांना टाळून चालत नाही. दशा लावताना सुद्धा किंवा कुठलाही प्रश्न बघताना सुद्धा या तिघांना एकत्र केल्याशिवाय उत्तर येत नाही. हे झालं आता मानवी देहाचं. आता ज्योतिषशास्त्रातनं जर आपण मानवाचा प्रवास पिंडी ते ब्रह्मांडी का पिंडी ते पिंडी असा विचार केला तर नैसर्गिक कुंडलीप्रमाणे जन्म घ्यावा हा जो विचार आहे तो येतो प्रथम स्थानात आणि तिथे येते अग्नितत्वाची रास. मग अग्नितत्वाच्या राशीने जन्म तर घेतला, त्याला ज्ञान तर झालं. आता या ज्ञानाने स्थूल देहाची धारणा केली म्हणजे आलं पृथ्वी तत्व जे द्वितीय स्थानात येतं. जन्म घेतलाय, स्थूल देह प्राप्त झालाय. आता देह प्राप्त झालाय म्हणजे कर्म करायला लागणार, चलनवलन गरजेचं आहे. मग या चलनवलनासाठी पुन्हा येते तृतीय स्थानात वायू तत्व आणि चतुर्थ स्थानात कर्म केलाय, कर्मातनं काहीतरी सुख दुःख मिळणार. मग हे सुख दुःख कुठे, तर चतुर्थ स्थानात येते जलतत्वाची रास. मग आकाश तत्वाचं काय, तर हे जे चार तत्व झाले या चक्रातून आपली कुंडली सुरू असते. पुन्हा पाचव्या स्थानात आपण अग्नितत्वाची रास येते. मग आता हे जे चार स्थानं किंवा चार तत्व जी झाली, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, तर चतुर्थ स्थानाला मोक्ष म्हणण्याचं कारण काय, तर मला असं वाटतं, यातल्या किती लोकांना पटेल मला माहित नाही, पण चतुर्थ स्थानावरनं बघतो आपण सुख आणि दुःख. मग जेव्हा सुख आणि दुःख प्राप्त झालेलं आहे तर सुख प्राप्त झालं असेल तर त्यात अडकून राहायचं का दुःख प्राप्त झालंय म्हणून मग मोक्षाची वाट धरायची, हा तिथे मार्ग निवडावा लागतो. म्हणून तिथे विरक्ती येणं हे कार्य अंतर्भूत असेल. मग इथून सुरू होतो तो आकाश तत्वाचा प्रवास. आकाश तत्वाचं कुठलंही स्थान नाहीये, आकाश तत्वाची कुठली रास नाहीये, पण आकाश तत्वाचा ग्रह आहे गुरु. आणि मग जेव्हा एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनात गुरुचा प्रवेश होतो तेव्हा त्या व्यक्तीचा पिंडी ते ब्रह्मांडी प्रवास सुरू होतो आणि मार्गदर्शन सुरू झाले की मग मात्र स्थूल देह आणि कारण देह सूक्ष्मलिंग शरीराच्या मार्फत परमार्थाकडे वाटचाल करतात. पण हे करत असताना शनीची जोड असल्याशिवाय हे सगळं होत नाही. आणि म्हणूनच मानवाचा कुंडली मार्फत पिंडी ते ब्रह्मांडी प्रवास हा सुरू होतो तो गुरुच्या खाली. आता समजा हे सगळं चालू असताना या सर्व गोष्टींमध्ये असमतोल निर्माण झाला तर काय होईल? तर जर समजा मानवी शरीरामध्ये असमतोल निर्माण झाला पंचमहाभूतांचा, आयुर्वेदात म्हटलंय व्याधी म्हणजे काय, तर एका तत्वाच्या जागी दुसऱ्या तत्वाचा अंमल म्हणजे शरीरातील व्याधी. मग जेव्हा व्यक्तीला सर्दी होते म्हणजे काय होतं, तर जिथे वायूचा अस्तित्व असलं पाहिजे तिथे जलाचं अस्तित्व आलं, असमतोल झाला म्हणजे व्याधी निर्माण झाला. किंवा अपचन झालं म्हणजे काय, तिथे अग्नी असला पाहिजे तिथे वायू आला म्हणजे व्याधी आलाय. म्हणजे काय, हे पंचतत्वाचं जे असमतोल आहे ते शरीरात निर्माण झालं की व्याधी. आपले ज्योतिषशास्त्र, विज्ञानातल्या सर्व शाखा, आयुर्वेद, मुद्राशास्त्र, कुठलंही शास्त्र घ्या, हे सगळे शास्त्र फिरतात ते फक्त पंचमहाभूतांच्या भोवती. जर समजा वास्तुशास्त्र जरी आपण बघितलं तर वास्तुशास्त्रामध्ये पण हे पाच पंचतत्व जी आहे तीच काम करतात. वास्तुशास्त्र बघताना आपण हेच बघतो की कुठल्या तत्वामध्ये गडबड आहे. जर समजा कुंडलीमध्ये आपल्याला असं दिसलं की सप्तम स्थानात गडबड आहे, याचा अर्थ आपण हे समजू शकतो की घरात कुठेतरी पश्चिम दिशेमध्ये गडबड आहे. हे अगदी सिंपल लॉजिक आपण कुंडलीमधनं सुद्धा वास्तूचं बघू शकतो. म्हणजे इथे परत पंचतत्वाचाच भाव आहे. किंवा मुद्राशास्त्र हा प्रकार जो आहे, ऋषीमुनींनी किती अभ्यास केला असेल, फक्त आपले 5 बोटं जर घेतले तर हे पंचतत्वाच्या अधीन आहे. जर आपल्या शरीरामध्ये काही इम्बॅलन्स झाला असेल पंचतत्वांचा आणि त्या मुद्रेचा 21 दिवस किंवा 45 दिवस आपण सराव केला तर त्याला हळूहळू त्याच्यामध्ये कमतरता यायला लागते, म्हणजे तिथे पण पुन्हा पंचतत्व. अशा प्रकारे मानवाचा आकाश या गर्भपिशवीपासून सुरू झालेला प्रवास पंचतत्वात विलीन झाला या आकाश तत्वापर्यंत चालतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरु आणि शनी हे दोन ग्रह ठरवतात की माणसाचा प्रवास पिंडी ते पिंडी होणार की पिंडी ते ब्रह्मांडी होणार. नमस्कार.